माझे पाय पडतात.
अरे
नको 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 नको.
अरे ब्लॉग, अरे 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 हे बघा, पंचवीस हजार फॉलोवर आहेत. किती पैसे टाकणार हा?
एक एक पॅन्ट, एक एक कपडा.
पन्नास पन्नास बरोबर आहे, काही चुकत ना.
तो कोणी
साखर भरवले नऊ तर हजार पाहिजे आणि मिठाई पण आणली.
कोणी जागा
विनी मग
आता घे. मग दावा सांगायला बियर सांगायचा ताव
हा बियर आणा मग त्या बा तीस हजार. नमस्कार मित्रांनो, आज रक्षाबंधन. तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आमचे सर्व मुलांची इच्छा आहे की एक व्हिडिओ झालीच पाहिजे रक्षाबंधनची, तर म्हणून आम्ही आता ही व्हिडिओ बनवत आहे. बघूया पुढे काय होतं ते. बघू शकता आमच्या बहिणी आमच्या घरी पोहोचलेल्या आहेत.
आम्ही नाश्ता करायचं खात होतो.
पण खरं म्हणजे बोलायचं तर मला यांच्यावर भरपूर राग आले, कारण हे पहिले बारके भावाची इथं राख्या बांधायला गेल्या, आता मोठे भावाची इथं आल्या नाही. आता काय नाटका खाली कुटावट हिला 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 पहिले कुटाची वाटतं.
काय आम्हाला पहिले मोठे तुला बांधलाय.
कशी खातो बघा, बघा बघा कशी खातो बघा. हा बघा. आता ही बहीण आले राखी घेऊन आले, बोलतो मी परत चालव घरी मिठाई आणणार. आज दिवस वाटतं इकडे तिकडे फेऱ्याच मारणार आहे, चहा प्यायला, जेवायला, नाश्ता करायला, मग राखी बांधायला.
मग
चालता जाऊ कट करून ठेवतो ना, माझे पाय पडतात.
अरे
त्या भाऊ पाय मारला आता मी विचारलं फोटो काढणारी.
उपास आहे ना या लक्ष.
अरे बाबा, थांबा थांबा थांबा, धीर का धीर का जरा धीर का.
ए कपाटात ये जा कपाटातनं पैसे काढून आण.
झूम झूम पाकिट झूम.
हे असले का चॉकलेटची आहे, कॅडबरीची.
पाचशे निघले मनासाठी कापू पण दोनशे तीनशे शंभर येतील वाटत. अरे अरे
हजार आलं पाहिजे तेवढं.
साखर भरवले नऊ तर हजार पाहिजे आणि मिठाई पण आणली.
कोणी जागा आता घे.
विनी मग
मग दावा सांगायला बियर सांगायचा ताव
हा बियर आणा मग त्या बा तीस बरोबर होती.
आपण पडली त्याचे पीस बंद.
अयो मेकअप खराब झाली.
कसली आहे
तिला अपेक्षा होती की मी सगळ्यांची मोठी राखी नेली तर भाऊच मला जास्त पैसे देईल,
समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
अशी अपेक्षा होती का?
अपेक्षा होती कशाला आहे.
मग फोटो का फोटो का आहे का अपेक्षा?
आहे मग अपेक्षा आहे, अपेक्षा घेऊन आले घरची.
नको.
नको बोलतो राणा.
नको. अरे वा वा, शाबास. हे बघा अशी बहीण पाहिजे. शंभर पण नको बोलतो मला, तुझं काहीच नको. हा मग
नको नको नको.
अरे ब्लॉग, अरे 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 अजून काढलं.
काय
नको.
नको.
झाला
तुम्हाला
डबल डबल.
डबल मागतो.
काय काय कशाचा क्लास आहे हा?
दारूचा दारूचा
आता आम्ही दारुड्यांची तर दारूचीच क्लास भेटेल ना तुला.
ते तात्यांचं लागली काय?
दारुडी दारुडी कोण आता घे दारुडा आला तू.
मी मी मग
कस काय पाटील बरं आहे का सांगा, बरं आहे का? काल काय ऐकलं ते खरं आहे का?
किती पैसे टाकले बहिणीला?
खरं आहे का?
हा हा बघू शकता तुम्ही आता ही बहीण आलेली आहे, ही लेट लेट आले.
ब्लॉग ब्लॉग टेन लेट पण टेन लेट पण टेन.
हिचा एक काहीतरी प्लॅन असेल का सर्वांच्या बरोबर नको, कारण पैशात इथं देण्यात जरासा घोलदोल होईल.
पैशाचा मुका
आता आता तिच्या अपेक्षा असतील का भाऊच वेगळे गेल्यानंतर काहीतरी वेगळा देईल म्हणून. मेन गोष्ट ही झाली राखी बांधायची.
दिवाळीला मुंबई होतील वाटतं.
विसरलं नव्हतं त्यांनी.
मग
ते बघत होत इकडं हिचं काही काही
ए मावशे.
फोटोशूट चालू आहे guys, photoshoot. Cricketer Arnav Patil, cricketer Arnav Patil यांचे ते आलेले, त्यांचे ते रक्षाबंधन चालू आहे, त्यांच्या बहिणी आले. मला तर सगळ्यांना हजार हजार टाकतात. अरे पाच हजारची नोट डायरेक्ट टाकतात.
शंभर आहे शंभर.
पंचवीस हजार फॉलोअर आहेत, पाच पाच हजार तरी टाकायला पाहिजे.
अडीचशे.
बघू शकता आता बहीण निघालेली रक्षाबंधनला.
एंट्री कर.
आमच्या इथं पाहुणे आले राखी बांधायला, तर गाडी घेऊन आले. मला असं वाटतं दोन हजाराची सीएनजी लागली असेल आता आता आमच्या इथं राखी बांधायला. मला तर वाटतं पन्नास एक हजार घेऊन जाईल माझ्या रंगशी.
मी बहिणींची कशी सोय केलेली आहे, रसगुल्ला. ये बघा ये बघा ये बघा कसे करतात ये बघा. अरे यो फुकाट काय आले. आ आ आ आ आ आ योच फायदा बहिणींची पाठी फिरायचा. आता सावन की घटा इसकी दिखती है बटा.
कोमलिका.
आता बहीण पण भरपूर खुश आहे, कारण भाऊ बोललाय पाचशे रुपये देतो म्हणून.
नोटी चापाल दिल्या आणि आता हे बघ इथला बघ खोटा आहे, खोटा आहे सगळा खोटा बोलतो का इथला.
तुमचा कार्यक्रम झाला.
रुपये देईल तुला तुम्ही.
पाचशेची नोट द्यायची.
पंक्तीन भेदभाव
हो ना, अगं वीसशेची.
ही नाही चल बे. राखी बांधून झालेलं आहे तर सर्व चालले आहेत. या बहिणी ड्रायव्हर बघून बसत नाहीयेत गाडीत. त्या बोलतात की आम्ही चालत जाऊ. हे बरोबर ना, चालतच चालला तुम्ही, गाडीत का नाही बसत?
ड्रायव्हर.
ड्रायव्हर भारी आहे का? हा चांगला बोलाय. <laughs> नमस्कार, बाय बाय.